नमस्कार मित्रांनो, मी सचिन आपलं स्वागत करतो Sachin Gaikwad तंत्रज्ञानाचे शिक्षण पर्व या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण गेल्या काही वर्षांपासून समाज कल्याणची जी शिष्यवृत्ती होती ती आपण बऱ्याच वर्षापासून ऑफलाईन पद्धतीनं प्रस्ताव तयार करत असतो आणि ते जिल्हा परिषदकडं किंवा समाज कल्याण विभागाकडं आपण पाठवत असतो. त्या समाज कल्याण शिष्यवृत्त्या म्हणजे सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती असेल, इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा फी शिष्यवृत्ती असेल, गुणवत्ता शिष्यवृत्ती असेल किंवा भारत सरकारद्वारा प्री मॅट्रिक शिष्यवृत्ती असेल, अस्वच्छ व्यवसाय काम करणाऱ्या पालकांच्या पाल्यांसाठी दिली जाणारी शिष्यवृत्ती असेल, या सर्व शिष्यवृत्त्या आता ऑनलाईन झालेल्या आहेत. mahdbt पोर्टलवर या शिष्यवृत्त्यांचे प्रस्ताव आपल्याला आता ऑनलाईन सादर करायचे आहेत. या पोर्टलवर ज्या विद्यार्थ्यांसाठी जी शिष्यवृत्ती लागू असेल ती शिष्यवृत्ती लागू करायची आहे आणि यासाठी आपल्याला शाळेचं mahdbt पोर्टलवर रजिस्ट्रेशन असणं आवश्यक आहे. ते रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं त्याचा एक व्हिडिओ ऑलरेडी आपण चॅनलवर पोस्ट केलेला आहे. ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नसेल त्यांनी हा व्हिडिओ पाहून रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि त्यामधून आपण डायरेक्ट तो व्हिडिओ पाहून आपण आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना ही जी शिष्यवृत्ती आहे त्यासाठी आपल्याला पालक, विद्यार्थी यांचं प्रोफाईल अपडेट कसं करायचं, त्यांचे आधार अपडेट कसे करायचे आणि प्रत्यक्ष शेवटी स्कीम कशी निवडायची याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपणा सर्वांना एक नम्र विनंती आहे, आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व शिक्षक, सर्व शाळेपर्यंत नक्की पोहोचवा. आपण सर्वप्रथम आपल्या लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरचं क्रोम ब्राउझर ओपन करून घेणार आहोत. आपण कोणतंही ब्राउझर या ठिकाणी निवडू शकता आणि आपल्याला ज्या वेबसाईटवर काम करायचं आहे ती वेबसाईट सर्च करण्यासाठी आपण या ठिकाणी फक्त प्री मॅट्रिक स्कॉलरशिप असं जर सर्च केलं तर येणारा जो पहिला रिझल्ट आहे प्री मॅट्रिक स्कॉलरशिप या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्या लिंकला क्लिक करून आपण डायरेक्ट आपले सरकार mahdbt या पेजवर डायरेक्ट येणार आहात आणि त्या लिंकच्याच खाली आपल्याला एक तंत्रज्ञानाचे शिक्षण पर्व एक व्हॉट्सअप ग्रुप आहे. त्या ग्रुपला जर आपण जॉईन केलं तर आपल्याला यासंबंधी काही अडचणी आल्यास आपण त्या ठिकाणी डायरेक्ट माझ्याशी संपर्क करून आपण त्या ठिकाणी तक्रार शंकेचं निवारण करू शकू आणि असेच नवनवीन शैक्षणिक अपडेट्स आपण त्या व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा टाकत असतो. तर यानंतर इथे आल्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन प्रोसेसमध्ये आपल्याला जी प्रोसेस सांगितलेली आहे त्या पद्धतीनं आपल्याला आपला रजिस्ट्रेशन नंबर आणि आपल्याला जो काही आपला पासवर्ड असेल तो पासवर्ड आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. खाली दिलेला कॅप्चा इमेज अचूक टाकायचा आहे आणि लॉग इन या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे.
लॉग इन केल्यानंतर आपल्याला महा IT portal, जे आपण आपले सरकार mahdbt portal जे म्हणतो, त्याची एक युजर फ्रेंडली डिस्प्ले आपल्यासमोर येऊन जाईल. आता या ठिकाणी आपण याची इथे जे पाहिलं तर आपल्याला इथे इंग्लिश आणि मराठी अशा दोन्ही लँग्वेजमध्ये आपण हे वेबसाईट पाहू शकाल. आपल्याला जी कम्फर्टेबल लँग्वेज असेल आपण त्या ठिकाणी ती माहिती पाहू शकाल. इथे आल्यानंतर आपल्याला welcome to DBT portal असं दिसतंय. या ठिकाणी आपल्याला डॅशबोर्डवर जर गेलं तर आपल्याला इथे आपल्या शाळेचा डॅशबोर्ड संपूर्ण पाहायला भेटेल, ज्यामध्ये संपूर्ण माहिती आपल्या शाळेतील एकूण विद्यार्थी संख्या त्यावर दिसणार आहे. अशा पद्धतीनं आपल्या शाळेचा डॅशबोर्ड आपल्याला पाहायला भेटेल. इथे एकूण विद्यार्थी दिसत आहेत, इथे एकूण योजना लागू केलेले विद्यार्थी दिसत आहेत, लागू करण्यासाठी प्रलंबित विद्यार्थी दिसत आहेत, पुन्हा अर्ज करण्यासाठी इथे आणि मंजूर अर्ज आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आता आपलं आतापर्यंत फक्त रजिस्ट्रेशन प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आता आपल्याला ज्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना लागू करायची आहे ते संपूर्ण विद्यार्थी आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आता यापूर्वी आपण जर नव्यानेच लॉग इन केलेलं असेल आणि आपल्याला आपल्या शाळेतील मुख्याध्यापक यांची बदली झाली असेल तर आपल्याला त्यांचं नाव जर बदलायचं असेल तर त्यासाठी आपण या ठिकाणी जो शेवटचा जो ऑप्शन आहे चेंज प्रिन्सिपल अँड क्लर्क या टॅबला आपल्याला जर आपण क्लिक केलं तर आपल्याला आपल्या शाळेतील जे क्लर्क असतील किंवा प्रिन्सिपल असतील यांची बदली झाली असेल तर आपण त्यांची माहिती या ठिकाणी बदलू शकाल. चूज टू चेंज डिटेल्स, आपल्याला या ठिकाणी एक प्रिन्सिपलचा टॅब दिसतोय आणि इथे एक क्लर्कचा टॅब दिसतोय. आपल्याला दोन्ही टॅबला क्लिक करून एक एक माहिती आपल्याला सेंड फॉर अप्रुव्हल यासाठी पाठवायची आहे. प्रिन्सिपल बदलले असतील तर त्यांचं नवीन प्रिन्सिपलचं नाव, त्यांचा सेवार्थ शालार्थ ID इथे टाकायचा आहे आणि ट्रान्सफर डॉक्युमेंट म्हणजे बदली झालेले जो आदेश आहे तो आदेश आपल्याला इथे टाकायचा आहे आणि खालील डिटेल्स टाकून आपल्याला सेंड फॉर अप्रुव्हल करायचा आहे. आणि पुन्हा ही माहिती सेंड फॉर अप्रुव्हल करू शकतो किंवा इथे पुन्हा क्लर्कची माहिती जर सेम असेल, आपले HMच जर लिपिक म्हणून आपल्याला दाखवायचे असतील तर आपण as the school clerk is same as principal या छोट्या चेकबॉक्सला क्लिक करून आपण सेंड फॉर अप्रुव्हल करून द्यायचं आहे. दोन्ही माहितीमध्ये आपोआप या ठिकाणी बदल होईल. आता या ठिकाणी एक सजेशन आहे, जर आपण हे आपल्याला फॉर्म भरणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे ह्या अप्रुव्हलच्या याच्यामध्ये आपला वेळ वाया जाऊ शकतो, त्यामुळे जर याची आवश्यकता नसेल तर आपण पहिले फॉर्म भरणं महत्त्वाचं आहे, याच्यामध्ये कदाचित वेळ जाऊ शकतो, त्यामुळे आपण पुन्हा या डॅशबोर्डवर आलेलो आहोत आणि इथे आपल्याला ही पुन्हा संख्या दिसते. आता आपल्याला इथे एकूण विद्यार्थी दिसत आहेत, लागू करण्यासाठी प्रलंबित विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी दिसत आहेत. आता प्रलंबित विद्यार्थी आपले टोटल या ठिकाणी दिसणारच आहेत. ज्या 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 विद्यार्थ्यांची आपण माहिती, ज्या ज्या विद्यार्थ्यांसाठी आपण शिष्यवृत्ती देणार आहोत ते ऑटोमॅटिक इथे त्यांचे फॉर्म भरल्यानंतर ती संख्या इथे दिसेल. परंतु आता इथे आपल्याला द्यायची कोणासाठी शिष्यवृत्ती या mahdbt पोर्टलवर, तर OBC साठीच्या ज्या मुली आहेत, VJNT प्रवर्गातील ज्या मुली आहेत, SC प्रवर्गातील ज्या मुली आहेत आणि जे अस्वच्छ व्यवसाय कामगार असतील त्यांच्यासाठी कास्टचं किंवा जातीचं इथे क्रायटेरिया नाही आहे, तिथे कोणताही विद्यार्थी त्यांना लागू असणार आहे. त्यानंतर इयत्ता 10वीमधील जे SCचे विद्यार्थी आहेत त्यांना जी परीक्षा फी सवलतीची जी स्कॉलरशिपची शिष्यवृत्ती आहे ती शिष्यवृत्ती, अशा एवढ्या शिष्यवृत्त्यांचं आपल्याला या पोर्टलवर स्कीम जी योजना आहे ती लागू करता येईल. आता ती कशा प्रकारे करायचं त्यासाठी आपण इथे जाऊयात. आपण पूर्वीच्या लॉग इन रजिस्ट्रेशन नंतर आपण स्कूल प्रोफाईल आपला अपडेट केलेला आहे. तो स्कूल प्रोफाईल अपडेट केल्यानंतर जर यामध्ये आपल्याला मुख्याध्यापक किंवा क्लर्कची माहिती बदलायची असेल तर आपण या शेवटच्या टॅबला क्लिक करून आतापर्यंतची माहिती बदलून घेतलेली आहे. आवश्यक असेल तर ही माहिती बदला, नसेल तर बदलायची आवश्यकता नाही. इथे जर आपण पाहिलं तर आपल्या स्कूल प्रोफाईलवर आपण पुन्हा एकदा माहितीस्तव जाऊयात. इथे आल्यानंतर आपल्याला जर इथे स्कूल प्रोफाईलवरील जी माहिती आहे त्यासाठी आपल्याला खाली जे HMचं नाव जे आहे, त्यांचा मोबाईल नंबर, त्यांचा ईमेल ID आणि क्लर्क किंवा लिपिक यांचा मोबाईलमध्ये इथे ग्रीन टिक आलेली दिसते, म्हणजे त्यांची माहिती आपल्याला आधार सत्यापन करावं लागतंय. तर या पद्धतीने ते करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला स्टुडंट प्रोफाईलवर जाऊन विद्यार्थ्यांचे प्रोफाईल अपडेट करायचे आहेत. स्कीम लागू करण्यापूर्वी हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. जेव्हा आपण इथे विद्यार्थ्यांचं प्रोफाईल अपडेट करू तेव्हाच आपल्याला स्कीम निवडता येणार आहे. आता इथे आल्यानंतर आपल्याला इथे इयत्ता दिसते, या ठिकाणी एक आपण इयत्ता निवडूयात. या इयत्तेला कोणतीही एक इयत्ता आपण या ठिकाणी निवडायची आहे. समजा आपण ही एक इयत्ता या ठिकाणी निवडूयात. त्यानंतर कोणत्या संवर्गातील विद्यार्थ्यांसाठी आपण NT साठी इथे एक संवर्ग निवडूयात. त्यानंतर इथे मुलींसाठी द्यायची म्हणून आपण फिमेल निवडूयात. पेन ID इथे कंपल्सरी नाही आहे, पेन नसला तरी सुद्धा आपल्याला या ठिकाणी विद्यार्थी शोधता येतात. तर इथे ज्या विद्यार्थ्याची स्पेसिफाय आपल्याला माहिती भरायचीच असेल तर त्याचा पेन नंबर टाकून आपण या ठिकाणी त्याची माहिती डायरेक्ट शो करू शकतो, किंवा पेन नंबर टाकला नाही तर इथे शो वर जर क्लिक केलं तर आपल्याला या वर्गातील या जातीतील मुलींमधील जेवढे विद्यार्थी आपल्याकडे आहेत तेवढे विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला दिसतील. या वर्गामध्ये या जातीतील ही विद्यार्थिनी इथे दिसते. आता त्याचा पेन नंबरसुद्धा इथे ऑटोमॅटिक आलेला आहे, नाव आलेलं आहे, इयत्ता आहे, बाकीची क्रिया आपल्याला या ठिकाणी दिसते. आता इथे जर पाहिलं तर इथे आपल्याला ॲक्शनमध्ये NA दिसतंय, आधार अपडेट करामध्ये अपडेट आधार दिसतंय, अर्जाची स्थितीमध्ये NA दिसतंय आणि बँक तपशीलमध्ये सुद्धा NA दिसतंय. आता इथे एक गोष्ट महत्त्वाची आहे. आता आपण जसजसं हे या विद्यार्थीचं प्रोफाईल अपडेट करतोय तसतसं आपल्याला इथे इथले जे ऑप्शन्स आहेत ते ऑटोमॅटिक बदललेले दिसतील. आता आपल्याला इथे अपडेट आधारवर क्लिक करायचं आहे. या अपडेट आधारला क्लिक केल्यानंतर आपल्याला एक 2-4 सेकंद वेबसाईट थोडीशी लोडवरच चालते, तर थोडासा वेळ इथे लागू शकतो कदाचित तुम्हाला. तर इथे आल्यानंतर आपल्याला तुम्हाला कोणासाठी आधार तपशील अपडेट करायचा आहे ते निवडा. आता इथे आपल्याला समजा विद्यार्थी आधार तपशील निवडायचा आहे. त्यानंतर इथे त्या विद्यार्थ्याचा आधार नंबर टाकायचा आहे आणि इथे प्रमाणीकरण करण्यासाठी आपल्याला त्यांचा OTP आपण प्रमाणीकरण करू शकतो किंवा त्यांचं डेमोग्राफिक इन्फॉर्मेशन आपण त्यांचं सत्यापन करू शकतो. तर आता आपल्याला OTPनं जर केलं तर आपल्याला त्या विद्यार्थ्याच्या पालकांना कॉन्टॅक्ट करून आपल्याला OTP घेऊन मग तो इथे टाकावा लागेल, परंतु यामध्ये वेळ जाऊ शकतो, त्याला ठराविक वेळ दिलेला असतो. त्यावेळेस जर OTP प्राप्त झाला नाही किंवा पालकांना सांगता आला नाही तर आपल्याला या ठिकाणी पुन्हा ही प्रोसेस करण्यासाठी अडचण येऊ शकते. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, डेमोग्राफिक जी इन्फॉर्मेशन आहे, हे लोकसंख्याशास्त्रीय जी माहिती इथे दिसते तर या माहितीला आपल्याला क्लिक करायचं आहे. तत्पूर्वी आपल्याला इथे आधार नंबर अगोदर टाकून घ्यायचा आहे. आधारनुसार नाव अगदी तंतोतंत त्याप्रमाणे जसं स्पेलिंग आहे त्याप्रमाणे तिथे टाकायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकण्यासाठी यावर जर क्लिक केलं तर आपल्याला इथे सुरुवातीला या पद्धतीने कॅलेंडर येईल. आपल्याला अचूक निवडण्यासाठी आपण या ॲरोचा वापर करायचा आहे, वर्ष निवडायचं आहे, त्यानंतर महिना निवडायचा आहे, त्यानंतर आपल्याला दिनांक निवडायचा आहे आणि साईटला क्लिक करायचं आहे. दिनांक ऑटोमॅटिक येथे आलेली असेल. त्यानंतर आधारप्रमाणे जेंडर निवडायचा आहे. इथे फोटो अपलोडिंग करण्यासाठी आपल्याला ऑप्शन दिलेला आहे, परंतु तो कंपल्सरी नाही आहे आणि जर करायचा असेल तर आपल्याला याची रुंदी आणि लांबी या पद्धतीनं असेल तरच हा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. याच फॉर्मॅटमध्ये अपलोड करावा लागेल तरच तो इथे अपलोड होईल. त्यानंतर इथे view verify demographic authentication data यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे याला ओके करायचं आहे. आधार ऑथेंटिकेशन झाल्यानंतर आपल्याला स्टुडंट आधार अपडेटेड सक्सेसफुलीचा मेसेज येईल. कदाचित ही माहिती आपण अचूक टाकली तरी कदाचित आपल्याला फेलसुद्धा एरर येऊ शकतो, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी दोनदा तीनदा ही प्रोसेस करावी लागणार आहे. कदाचित आधारच्या वेबसाईटचा ट्रॅफिकमुळं आपल्याला तो एरर येत असावा. मला देखील इथे दोनदा करावं लागलं तेव्हा हे आधार अपडेट सक्सेसफुली झालं. याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आपल्याला आता या ठिकाणचं स्टेटस बदललेलं दिसेल. पहा, इथे ही जी माहिती आहे या माहितीमध्ये आपल्याला त्या विद्यार्थ्याच्या नावाखाली आपल्याला बघा अपडेट आधार जे आपण इथं पाहिलं, इथे अगोदर फक्त अपडेट आधार होतं, आता काय आलंय अपडेट पॅरेंट्स आधार. आता आपल्याला या विद्यार्थ्याच्या पॅरेंट्सचं म्हणजे पालकाचं आधार आपल्याला इथे अपडेट करायचं आहे. त्यासाठी इथे क्लिक करायचं आहे आपल्याला, अपडेट पॅरेंट्स आधारवर क्लिक करायचं आहे. आता इथे आल्यानंतर आपल्याला पॅरेंट्सच्या समोरील गोलाला टिक करायचं आहे. इथे मदर, फादर आणि गार्डियन यापैकी ज्या विद्यार्थ्याचं जे अवेलेबिलिटी आपल्याला होईल, समजा आपल्याला इथे फादरचं आधार उपलब्ध झालेला आहे, त्यामुळे त्यांचा आधारचा नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यांचा देखील डेमोग्राफिक डाट्यावर क्लिक करायचं आहे. इथे याला ॲग्री करायचं आहे. आधारप्रमाणे नाव आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं त्यांची देखील अचूक माहिती भरायची आहे. व्हेरीफाय डेमोग्राफिकला क्लिक करायचं आहे, ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर यांचीसुद्धा माहिती आपल्याला आधार सत्यापनासाठी जाईल. त्यानंतर पॅरेंट्स आधार अपडेटेड सक्सेसफुली असा मेसेज येईल, याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आपल्याला पुन्हा जो डॅशबोर्ड आहे तो इथे आपल्याला पुन्हा थोडासा त्यामध्ये नवीन ऑप्शन आपल्याला या ठिकाणी आलेला दिसेल. ही माहिती फेच होण्यासाठी थोडासा वेळ या ठिकाणी लागतोय. आता पहा, इथे अपडेट आधारला आपल्याला पुन्हा not applicable किंवा NA आलेला आहे. आता आपल्याला ॲक्शन बटनमध्ये शो प्रोफाईल असा ऑप्शन आलेला आहे. आता आपल्याला परत हे आधार सत्यापन झाल्यानंतर या विद्यार्थ्याचं आपल्याला प्रोफाईल अपडेट करायचं आहे. त्यासाठी शो प्रोफाईल यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या विद्यार्थ्याच्या संपूर्ण माहितीचं एक पेज ओपन होईल. हे पेज ओपन होण्यासाठी कदाचित थोडासा वेळ आपल्याला या ठिकाणी लागू शकतो आणि अशा पद्धतीनं आपल्याला इथे त्याचा डॅशबोर्ड आलेला दिसेल. आता आपल्याला इथे विद्यार्थ्याच्या अद्ययावत सरळ माहितीची पडताळणी करण्यासाठी येथे क्लिक करा, परंतु इथे क्लिक केलं तर आपल्याला कोणत्याही प्रकारची माहिती इथे दिसणार नाही. किंवा इथे बघा view form no data found याला क्लोज करायचं आहे. आता इथे आपल्याला 0% दिसतंय. प्रोफाईल कम्प्लीटनेस आपलं किती आहे? 0% आहे आणि आपल्याला एकूण ह्या 5 विभागांमध्ये ही संपूर्ण माहिती 100% कंप्लीट करायची आहे, ज्यामध्ये पर्सनल डिटेल्स आहे, ॲड्रेस डिटेल्स आहे, अदर इन्फॉर्मेशन आहे, एज्युकेशन डिटेल्स आहे आणि हॉस्टेल डिटेल्स आहे. चला आपण खाली थोडंसं स्क्रोल करूयात. इथे जर आपण तिथे विद्यार्थ्याचा फोटो अपलोड केला तर इथे तो ऑटोमॅटिक इथं आलेला दिसेल. बाकी जी माहिती आहे इथे ती लाल रंगामध्ये दिसते, जी की आपण ऑलरेडी फेच करून घेतलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला कोणताही आता बदल करायचा नाही. त्यानंतर आपल्याला थोडंसं खाली यायचं आहे. इथे डोमिसाईल डिटेल्स विचारलेला आहे, Are you resident of Maharashtra, त्याला येस करायचं आहे. त्यानंतर इन्कम डिटेल्स टाकायचे आहे, फॅमिली ॲन्युअल इन्कम डिटेल्स आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे. त्यासाठी आपल्याला पालकाचं उत्पन्नाचा दाखला आपल्याकडं घ्यायचा आहे आणि त्यावरील अचूक उत्पन्न आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर इथे पर्सनल एलिजिबिलिटी डिटेल्स दिलेली आहे, ज्यामध्ये डिझॅबिलिटी म्हणजे दिव्यांगत्व, जर तो विद्यार्थी दिव्यांग प्रकारामध्ये असेल तर इथे डिझॅबिलिटीचे मोड्स आपल्याला निवडायचे आहेत. तो BPL धारक असेल तर त्याचा मोड निवडायचा आहे. त्यानंतर चाइल्ड नंबर इन फॅमिली, तो विद्यार्थी त्यांच्या कुटुंबामध्ये किती क्रमांकाचा आहे, समजा तो क्रमांक आपल्याला इथे टाकायचा आहे. 1 नंबरचा जन्म आहे, 2 नंबरचा जन्म आहे, त्याप्रमाणे तो क्रमांक आपल्याला इथे टाकायचा आहे. त्यानंतर इथे पालकांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली बँक डिटेल फॉर्म दिलेला आहे, ज्यामध्ये बँकेचं नाव, अकाउंट इन्फॉर्मेशन आहे. ही संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण भरून घ्यायची आहे आणि सेव्ह या बटनाला क्लिक करायचं आहे. इथे अचूक IFSC टाकल्यानंतर इथे ऑटोमॅटिक बँक नेम फेच होईल. इथून ब्रांच सिलेक्ट करायची आहे आणि ही माहिती सेव्ह करून घ्यायची आहे. सेव्ह या बटनाला क्लिक केल्यानंतर आपल्याला ही इन्फॉर्मेशन सेव्ह झालेली दिसेल आणि जसजसं आपण ही प्रोफाईल ॲक्टिव्हिटी सेव्ह करत जाऊ, इथे पर्सनल डिटेल्स सेव्ह सक्सेसफुली असा मेसेज आलेला आहे आणि जसजसं आपण ही प्रोफाईल माहिती भरत जाऊ तसतसं इथे आपल्याला टक्केवारी वाढलेली दिसेल आणि पुढील टॅब आपल्याला आलेला या ठिकाणी दिसतोय. इथे आपल्याला ॲड्रेस टाकायचा आहे, इथे स्टेट निवडायचा आहे, डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे. ज्या पद्धतीनं आपला जी इन्फॉर्मेशन असेल ती इन्फॉर्मेशन आपल्याला इथे अचूक निवडायची आहे. हे येण्यासाठी कदाचित आपल्याला थोडासा वेळ लागू शकतो, परंतु नेटवर ते डिपेंड आहे. या पद्धतीनं आपल्याला इथे ही संपूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. पूर्ण माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सेव्ह या बटनाला क्लिक करायचं आहे आणि सेव्ह करून घ्यायची आहे ही संपूर्ण इन्फॉर्मेशन. आपण जसजशी माहिती भरू तसतसे आपल्याला सक्सेसचे टॅब येतील, माहिती वाढलेली आपल्याला या ठिकाणी दिसेल. पुढे अदर इन्फॉर्मेशनमध्ये आपल्याला इथे वडिलांचं नाव टाकायचं आहे, आईचं नाव टाकायचं आहे, त्यांचा व्यवसाय या ठिकाणी टाकायचा आहे आणि सेव्ह करायचा आहे.
माहिती संपूर्ण भरून झाल्यानंतर आपल्याला सेव्ह करायचे आहे. सेव्ह केल्यानंतर हाही डाटा आपल्याला सक्सेसफुली सेव्ह झाल्याचा एक मेसेज या ठिकाणी येईल आणि पुढे माहिती वाढत चाललेली आपल्याला दिसेल. त्यानंतर एज्युकेशन डिटेल्स आपल्याला या ठिकाणी भरायचे आहे. मागील वर्षी अटेंडन्सची टक्केवारी आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. जी काही टक्केवारी असेल ती भरायची आहे. Previous year rank in classroom, मागील वर्षी त्या विद्यार्थी कितवा क्रमांकाचा आलेला आहे त्याचा क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. जो काही क्रमांक आलेला असेल तो इथे टाकायचा आहे. निवडत बसण्यापेक्षा एक क्रमांक इथे टाकून दिला तरी हरकत नाही. जी काही इथे तो काही असा विशेष मॅटर करत नाही, त्यामुळे जो काही क्रमांक त्या विद्यार्थ्याला आला असेल तो क्रमांक आपल्याला इथे टाकायचा आहे. त्यानंतर प्रिव्हियस इयर पर्सेंटेज, किती पर्सेंटेज त्याला मिळाले ते पर्सेंटेज इथे टाकायचे आहेत. त्यानंतर ग्रेड काय असेल तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला ॲडमिशन डेट टाकायची आहे, त्यासाठी या डेटच्या कॉलमला क्लिक करायचं आहे. आता सध्या जो महिना चालू आहे, आपल्याला जे शैक्षणिक सत्र आहे ते जून महिन्यामध्ये चालू झालेलं आहे, त्यामुळे इथे आपण त्या सत्राची तारीख टाकायची आहे. म्हणजेच या वर्गात तो ज्या दिवशी शाळा सुरू झाली ती तारीख आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. नाहीतर मग पुढे एक प्रश्न विचारलेला आहे, was any gap in the school qualification or course. जर आपल्याला त्या विद्यार्थ्याच्या शिक्षणामध्ये काही गॅप पडला असेल तर मग येस नो टाईप प्रश्न आहे. त्यामुळे आपल्याला या चालू वर्गातील शाळेत दाखल दिनांक इथे टाकायचे आहे. सेव्ह या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि एज्युकेशन डिटेल्स 25-26ची आपल्याला सेव्ह करून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं एज्युकेशन डिटेल्स सेव्ह झाले असा मेसेज येईल, याला ओके करायचा आहे. आता आपली 80% माहिती भरून झालेली आहे. त्यानंतर खाली हॉस्टेल डिटेल्स दिलेले आहे. आपण जर आपल्याकडे हॉस्टेल्स नाहीच आहे, आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, परंतु ज्या शाळांना हे लागू असेल त्यांनी येस करायचं आहे. आणि खाली टाईप, हॉस्टेल टाईप आहे, डिस्ट्रिक्ट वगैरे विचारलेलं आहे, तर आपल्याकडे असेल तर ही माहिती भरून सेव्ह करायची आहे, नसेल तर नो राहून द्यायचं आहे आणि सेव्ह या बटनाला क्लिक करायचं आहे. आणि अशा पद्धतीनं आपलं संपूर्ण प्रोफाईल आता 100% पूर्ण होणार आहे असा मेसेज आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल. ही माहिती सेव्ह होण्यासाठी थोडासा वेळ लागतोय, तर ती आपण थोडं थांबून वाट पाहून आपल्याला ही माहिती सेव्ह होऊपर्यंत थांबायचं आहे. अशा पद्धतीनं आपलं प्रोफाईल कंप्लीट झालेलं आहे. 100% इथे आपलं प्रोफाईल कंप्लीट झालेलं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. अशा पद्धतीनं आपण ही संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या ठिकाणी पाहू शकतो. आणखी अजूनही आपल्याला यामध्ये काही बदल करायचा असल्यास आपण हवा तो बदल या ठिकाणी करू शकाल. आता आपल्याला या विद्यार्थ्याला प्रत्यक्ष स्कीम अप्लाय करायची आहे, तर त्यासाठी आपल्याला पुन्हा आता हा जो 4 नंबरचा ऑप्शन आहे applaysceem, या applaysceemवर आपल्याला जायचं आहे. आता इथे जाण्यापूर्वी आपल्याला एका एका विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती, संपूर्ण प्रोफाईल अशा पद्धतीनं कंप्लीट करायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना या शिष्यवृत्तीचा लाभ आपल्याला द्यायचा आहे त्या विद्यार्थ्यांना आपल्याला अशा पद्धतीनं त्यांचं प्रोफाईल कंप्लीट करायचं आहे. उदाहरणादाखल आपण या ठिकाणी एका विद्यार्थ्याचं माहिती आपण पाहिली. आपण आपल्या शाळेतील जेवढ्या विद्यार्थ्यांना तो लाभ देता येईल तो लाभ आपल्याला त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यांची माहिती आपल्याला भरायची आहे. आता त्यानंतर आपल्याला त्यांना प्रत्यक्ष स्कीम कशी निवडायची त्यासाठी आपण अप्लाय स्कीमवर आलेलो आहोत. स्टँडर्ड निवडायचे आहे. आपण ज्या वर्गातील विद्यार्थ्याचे आत्ता प्रोफाईल कंप्लीट केलं, आता आपल्याला तुमच्या उदाहरणासाठी आपण समजा या ठिकाणी इथे आणखी एक वर्ग निवडूयात. इथे तेच जातीचं निवडूयात आणि शो डिटेल्सवर जर आपण क्लिक केलं तर समजा आपण पूर्वी पाचवीच्या वर्गातील माहिती भरली, आता इथे चौथीच्या वर्गातील दिसते. आता आपल्याला इथे चौथीच्या वर्गातील पहा, याही विद्यार्थ्याची माहिती आपल्याला इथे भरलेली दिसते, परंतु इथे याची भरलेली दिसते म्हणून इथे अप्लाय दिसतोय. जर आपण इथे स्टुडंट प्रोफाईलवर जर गेलात तर आपल्याला इयत्ता या वर्गातील जितके विद्यार्थी त्या कॅटेगरीचे आहेत त्या कॅटेगरीच्या संपूर्ण विद्यार्थ्यांची इन्फॉर्मेशन इथे दिसेल. जर आपण इथे पाहिलं तर आपण स्टुडंट प्रोफाईलला क्लिक करूयात. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे एक दुसरा वर्ग आपण इथे निवडूयात. Same caste same gender show करूयात. शो केल्यानंतर आपल्याला दुसऱ्या वर्गातील विद्यार्थ्यांची माहिती इथं आलेली दिसेल. पहा या पद्धतीनं. आता पहा इथे एवढ्या विद्यार्थ्यांची माहिती दिसते या कॅटेगरीमधील, यांच्या बाकीच्या विद्यार्थ्यांपुढे आपल्याला अपडेट आधार दिसते आणि या एकाच विद्यार्थ्यापुढं शो प्रोफाईल दिसते, म्हणजे या विद्यार्थ्याचं आधारचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे आणि आता त्याला त्याचं प्रोफाईल अपडेट करायचं आहे आणि आपल्याला त्याला स्कीम द्यायची आहे. अशा पद्धतीनं आपल्याला या संपूर्ण विद्यार्थ्यांची माहिती भरायची आहे, त्यांचं प्रोफाईल अपडेट करायचं आहे आणि त्यांच्यासाठी कोणती स्कीम योजना त्या ठिकाणी दाखवते ते आपल्याला पाहायचं आहे. आता ते पाहण्यासाठी आपल्याला अप्लाय स्कीमवर जायचं आहे. अप्लाय स्कीमला क्लिक केल्यानंतर आपल्याला डायरेक्टली पुन्हा याच पद्धतीचा जो डॅशबोर्ड आहे तो आपल्याला इथे पाहायला भेटेल. इथे आल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याची इयत्ता निवडायची आहे, ज्या विद्यार्थ्याचा आपण आत्ताच प्रोफाईल कंप्लीट केलं, जात निवडायची आहे, जेंडर निवडायचं आहे, पेनची आवश्यकता नाही. डायरेक्ट शो केल्यानंतर जेवढ्या विद्यार्थ्यांचं प्रोफाईल आपण इथे कंप्लीट करू तेवढ्याच विद्यार्थ्यांची इन्फॉर्मेशन इथे आलेली दिसेल. इथे दोन विद्यार्थी केलेले असते तर इथे दोन विद्यार्थी आलेले दिसतील. आता इथे ॲक्शनमध्ये आपल्याला अप्लाय दिसतंय आणि शो प्रोफाईलवर आपल्याला इथे शो दिसतंय. जर आपल्याला प्रोफाईल चेक करायचं असलं तर इथे शो करून पाहू शकता. आता आपल्याला स्कीम अप्लाय करायची आहे म्हणून आपण अप्लाय या बटनाला क्लिक करणार आहोत. आता क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे या विद्यार्थ्याची पेन नंबर दिसतोय, इन्स्टिट्यूट दिसतंय, आपल्या शाळेचा UDISE number दिसतोय, नाव दिसतंय आणि त्या विद्यार्थ्याला कोणती स्कीम आपल्याला द्यायची आहे त्या दोन स्कीमची नावं इथे आपल्याला आलेली दिसत आहेत. आता इथे Savitribai Phule scholarship for VJNT and SBC girls student studying in class 5 to 7 standard त्यांच्यासाठी 600 रुपये शिष्यवृत्ती योजना इथं आलेली दिसते. त्यानंतर इथे गुणवत्ता शिष्यवृत्तीसाठी आपल्याला जी जिल्हा परिषदकडून दिलेली जाते गुणवत्ता शिष्यवृत्ती, त्यासाठी तिला निवडायचं आहे का, तर इथे ते जो दोन छोटे चेकबॉक्स दिसत आहेत त्या चेकबॉक्सला आपल्याला क्लिक करायचं आहे. समजा या विद्यार्थ्याला आपल्याला ही सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेची स्कीम अप्लाय करायची आहे, त्यासाठी यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि थोडा वेळ थांबून आपल्याला इथे डॉक्युमेंट अपलोडिंगसाठी विचारते, परंतु नो डॉक्युमेंट रिक्वायर, इथे कोणत्याही प्रकारचं डॉक्युमेंट आपल्याला रिक्वायरमेंट नाही आहे. त्याचा प्रिव्ह्यू घ्यायचा आहे, या संपूर्ण फॉर्मचा आपल्याला प्रिव्ह्यू घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं आपल्याला संपूर्ण प्रिव्ह्यू पाहून घ्यायचा आहे, ज्यामध्ये काही बदल असेल तर आपल्याला बदल पाहायचा आहे. त्यानंतर इथे एक डिक्लेरेशन दिलेलं आहे, घोषणापत्र दिलेलं आहे, ते संपूर्ण वाचायचं आहे. या समोर एक चेकबॉक्स दिलेला आहे, त्या चेकबॉक्सला आपल्याला तयार व्हायचं आहे, ॲग्री व्हायचं आहे आणि सबमिट या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला आपली स्कीम अप्लाइड झाली Savitribai Phule scholarship for VJNT SBC girls ये या विद्यार्थिनीसाठी याला ओके करायचं आहे आणि ही स्कीम आपल्याला या विद्यार्थ्याला लागू झाली असं दिसेल. आता आपल्याला पुन्हा डॅशबोर्डवर यायचं आहे आणि ती स्कीम आपल्याला लागू झाली की नाही हे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल. आता कदाचित थोडा वेळ या ठिकाणी आपल्याला लागू शकतो हा अपडेट होण्यासाठी, परंतु आपली स्कीम ऑलरेडी अप्लाइड झालेली आहे. आपण या व्ह्यू डिटेल्सला जर क्लिक केलं तर आपल्याला इथे ॲटोमॅटिक ज्या विद्यार्थ्याची स्कीम अप्लाय झालेली आहे तो स्कीम आपल्याला इथे अप्लाइड झालेली दिसेल. अशा पद्धतीनं आपल्याला संपूर्ण जे काही शाळा असेल, शाळेतील विद्यार्थी असतील, त्यांना ज्या ज्या विद्यार्थ्यांना त्या शिष्यवृत्त्या लागू होतील अशा संपूर्ण विद्यार्थ्यांचं प्रोफाईल या ठिकाणी अपडेट करायचं आहे आणि त्यांना या शिष्यवृत्तीचा लाभ द्यायचा आहे आणि अशा पद्धतीनं आपली ही माहिती पूर्ण करायची आहे. आपल्याला व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल किंवा काही माहिती आवश्यक असेल आणखी तर आपण कमेंट करायची आहे, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे आणि या व्हिडिओला एक लाईकसुद्धा द्यायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व शिक्षक बांधवांपर्यंत नक्की पोहोचवायचा आहे. तोपर्यंत टेक केअर, धन्यवाद.